आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या इडल्या. ह्या इडल्या बनवण्यासाठी खूप सोप्या आहेत, पौष्टिक आहेत आणि ज्यांना डायबिटीज वगैरे आहे अशांसाठी पण खूप हेल्दी आहेत. तर सर्वप्रथम आपण हे एक वाटी ज्वारीचं इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळायचं नाही आहे, तसंच घ्यायचं. आणि त्याच वाटीने एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाडसर कोणताही चालतो. एक वाटी रवा त्याच वाटीने घेतलेला आहे. इथे मी एक घट्टसर असं दही घेतलेलं आहे एक वाटी. ज्या वाटीनं आपण ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीनं आपण रवाही घेतला आणि त्याच वाटीने इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, ते पण आपण ह्यामध्ये मिक्स करूयात. आता आपण ह्याच वाटीने, ज्या वाटीनं आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं आपण इथे असं दीड वाटी पाणी घालून घेऊ याच्यामध्ये. हे सर्व मिश्रण आपण आता चांगलं एकजीव करून घेऊ. आणि आपल्याला जर पाणी अजून लागत असेल तर आपल्याला त्यात पाणी टाकायची गरज वाटत असेल तर आपण पाणी मिक्स करू शकतो. इथे पाणी जरा कमी वाटते तर आपण त्याच्यामध्ये अजून पाणी मिक्स करू शकतो. इथे मी अजून अर्धा वाटी पाणी मिक्स केलेलं आहे. आपल्याला डाळ तांदूळ वगैरे पण भिजत घालायची काही गरज नाही आहे. असं बॅटर तुम्ही छान फेटून घ्यायचं. हे मिश्रण असं छान फेटून घेतलेलं आहे. अर्ध्या तासासाठी आपण ते असं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. इडलीचं बॅटर असं जास्त पातळही नसतं आणि जास्त घट्टही नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला एखाद्या वेळेस त्या याच्यामध्ये मिश्रणात पाणी घालायची आवश्यकता पडली तर तुम्ही घालू शकता अजून. आणि असं छान आपण नेहमी जसं करतो तसं हे बॅटर आता आपलं तयार आहे. आपण हे अर्ध्या तासासाठी असंच आता झाकून ठेवणार. आता आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, काप घेतलेले आहेत. जर तुम्हाला ओलं नारळ घरात नसेल तर तुम्ही रात्रभर कोरडं खोबरं पाण्यात भिजू घालू शकता आणि त्याचे असे काप घेऊन नंतर चटणी बनवू शकता. तर याच्यासाठी मी इथं ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत एक वाटी, अर्धा वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे थोडं आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे साहित्य बारीक करताना सुरुवातीला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण जर पाणी घातलं तर खोबऱ्याचे तुकडे तसेच राहू शकतात. त्यामुळे आधी तसंच कोरडंच बारीक करून घेऊ आणि नंतर पाणी घालू आपण. सर्व साहित्य आता आपण असं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत.
आधी तसंच आपण बारीक करून घेऊ. चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि ही एक खास टीप आहे की आपण हे चटणीचं मिश्रण जे आपण मिक्सरमध्ये काढलं होतं खोबरं वगैरे शेंगदाणे, ते आपण आधी कोरडंच काढायचं आणि नंतर त्यात पाणी ॲड करायचं. कारण कोरडं काढलं तर सगळं मिश्रण बारीक छान होतं, खोबऱ्याचे तुकडे वगैरे अजिबात राहत नाही. त्यामुळे ही खास टीप आहे. आता आपण ह्या चटणीला वरतून फोडणी घालू. चटणीच्या फोडणीसाठी आपण इथे दोन टीस्पून तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत झालं की आपण त्यात अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यात थोडेसे नऊ दहा कढीपत्त्याची पाणी घालू आणि गॅस बंद करून घेऊ. फोडणी अजिबात करपू द्यायची नाही. फोडणी आपण आता अशी चटणीवर घालून घेऊ. सुंदर अशी आपली चटणी तयार होते. चवीला पण खूप छान लागते. एरवी आपण डाळीची वगैरे चटणी करतो, पण त्यापेक्षाही खूप टेस्टी लागते आणि वेगळी आहे. याच्यामध्ये आपण दही अजिबात घातलेलं नाही, लिंबू किंवा दही अजिबात घातलेलं नाही. ही चटणी आपण धपाट्यासोबत पण हे करतो, उत्तप्पा वगैरे त्याच्यासोबतही छान लागते, डोशासोबतही छान लागते, करायलाही सोपी आहे आणि आपली अशी चटणी छानशी बनवून तयार आहे. इडल्या आपल्याला आता पात्रामध्ये लावायच्या आहे. त्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि अगदी चिमूट दोन चिमूटभर आपण याच्यात खायचा सोडा घालणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर आधीच आपण अर्धा तास भिजत ठेवलं होतं, आता ते छान मुरलेलं आहे आणि आपल्याला त्या आता प्लेटांमध्ये आपण लावून घेणार आहोत. इथे आपण आता इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेऊ. तेल किंवा तूप तुम्ही काही पण लावू शकता. इडली पात्रात आपण हे मिश्रण टाकून घेऊ. मिश्रण असं खूप भरायचं नाहीये, थोडंसं कमीच भरायचं. इथे इडली पात्रात मी एक तांब्या पाणी घातलेलं होतं, ते छान उकळलेलं आहे. आता आपण त्यात एक प्लेट ठेवून देऊयात. पंधरा मिनिट आपण असंच वाफवून घेतलेल्या आहेत इडल्या. आता आपण ते थोडंसं थंड करायला ठेवू. अशा आपल्या ह्या ज्वारीच्या इडल्या तयार आहेत. ह्या इडल्या खायला खूप हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत. तर तुम्ही ट्राय करून पहा आणि दुसऱ्यालाही सांगा. खूपच छान झाल्या आहेत ज्वारीच्या इडल्या. खा, दुसऱ्याला खाऊ घाला आणि हेल्दी राहा.